अमरावती येथील एका बालविकास अधिकाऱ्याने लातूर येथे येऊन लॉजवर गळफास घेऊन आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना एक मृत्यूपत्र लिहिलं. त्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलं की माझ्या आत्महत्येची, माझ्या मृत्यूची बातमी वृत्तपत्रांमध्ये देऊ नका, बातमी बनवू नका, कारण स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी निराश होते. मित्रांनो, ह्याच्या मागचं कारण काय ते पाहिलं तर ह्या मुलाचं, हा मुलगा, ह्या मुलाचा एकच ध्येय होता, हा ध्येय वेडा होता, ह्याला कलेक्टर जिल्हाधिकारी बनायचं होतं आणि ही एक शेवटची संधी होती. वय संपत येत होतं, छत्तीस वर्ष वय होतं, शेवटची संधी ही हुकली, त्यामध्ये हा कलेक्टर होऊ शकला नाही. त्या निराशातून ते दुःख, ते विरह, तेवढी केलेली मेहनत एका ध्येयासाठी, ते ध्येय गेलं, हे दुःख त्याला सहन झालं नाही, त्या मुलाने गळफास लावून आत्महत्या केली. आणि मित्रांनो, खात्यावर त्याच्या त्याच्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलेलं होतं की सोळा लाख रुपये माझ्या खात्यावर आहेत, माझी एक बहीण आहे, माझा एक भाऊ आहे, आई वडील आहे, त्यांना समान समान वाटून द्या. पण मित्रांनो, आपण मेहनत करतो, पण काही गोष्टी ईश्वरावर सोडायच्या असतात. काही गोष्टी आपण खूप आतोनात प्रयत्न करतो, पण जर ईश्वराच्या मनात नसेल, या ईश्वराच्या मनात नसेल तर आपण आपलं ध्येय बदलायला पाहिजे. कारण इतक्या टोकाचं पाऊल उचलताना उचलताना कमीत कमी आपल्या आईवडिलांचा तरी विचार करा. कारण आपण तर असा निर्णय घेतो तर आपला मृत्यू होतो, पण आपल्या आईवडिलांना जित्यापणे आपण मृत्यू देऊन जातो. मित्रांनो, असतात काही मुलं ध्येयवेडे, खूप मेहनत करतात, त्यांची एक मानसिकता बनून जाते, कारण दिवस रात्र एकच काम करायचे, एकच ध्येय, अभ्यास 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 आणि एकच ध्येय, त्या ध्येयामध्येच आपण त्याच मानसिकतेमध्ये जगतो आणि ते काही मुलांना ती मानसिकता बदलणं खूप जड जातं, म्हणून असे निर्णय घेतले जातात. पण मित्रांनो, थोडी मेहनत करून जर ईश्वराच्याच मनात नसेल तर आपले ध्येय बदलून खूप सारे लोक काही खूप मोठं मोठं त्यांनी गोष्टी अचीव केलेलं आहे, खूप मोठं करिअर बनवलेलं आहे. याच्या पलीकडेही जाऊन असं टोकाचं पाऊल उचलू नका. आपल्या परिवाराचा, आपल्या आईवडिलांचा विचार करा आणि हा ध्येय, हे शरीर परत परत नाही, हे जीवन परत नाही. ह्याच्या रामदास श्रीरामे मित्र, तुझ्या कर्तृत्वाला सलाम आहे. तुझ्या आईवडील खरंच धन्य होते. तू एवढं एवढी मेहनत करून तू बालविकास अधिकारी झालतास, पण तुझ्या ते एका ध्येयासाठी तू तुझं जीवन संपवलंस. ही गोष्ट खूप वाईट आहे, ही गोष्ट नव्हतीच करायला पाहिजे मित्रा.